भीमा कोरेगावच्यावर गुन्हे दाखल झाले होते परभणी शहरामध्ये त्या लोकांवरती. त्यावेळेसही गृहमंत्री होते आपले फडणवीस, पण त्यावेळेस म्हणले आम्ही गुन्हे मागे घेतो, तेही गुन्हे आजपर्यंत मागे घेतलेले नाही. तर मग हे गुन्हे मागे घेणार आहेत का?
नाही, गुन्हे मागे म्हणजे आता ते सरकारने नियम बनवलेला आहे, जसं मराठा आरक्षणाच्या संबंधातले आंदोलनातले केसेस मागे घेतलेले आहेत, अनेक केसेस मागे घेतलेले आहेत, नामांतराच्या आंदोलनामधले केसेस मागे घेतलेले आहेत. पण त्याला क्रायटेरिया आहे की पाच लाखाच्या वर जर नुकसान झालं असेल तर त्या केसेस नाही नाही पाच लाखाच्या आतमध्ये जिथं नुकसान कमी आहे अशा पद्धतीच्या केसेस काढण्याचा निर्णय झाला आणि अनेक केसेस निघालेले आहेत.
नाही नाही, यांनी फक्त त्याच्यावर साई साईन केलेली होती.
अपवाद आपण म्हणताय त्याप्रमाणे काही केसेस असतीलही त्या,
म्हणजे सहा वर्ष झाले ते फक्त खेटे मारतात तिकडं कोर्टामध्ये.
ठीक आहे. मग अशा केसेस असतील तर माझ्याकडे आल्या तर मी मुख्यमंत्र्यांना बोलेन. म्हणजे अशा केसेस ज्या आहेत त्या काढणं आवश्यक असतील, त्या केसेस काढणं अत्यंत आवश्यक आहे, त्यामध्ये मी लक्ष देईन.
साहेब, राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार होत आहे, तर रिपाई आठवले गटाला काही आहे?
आता एकतर आमच्या पक्षाला एक मंत्रिपद मिळावं, एक एम एल सी मिळावं ही आमची मागणी आहे. एकतर लोकसभेला आमच्या पक्षाला एक जागा दिली नव्हती, विधानसभेला आमच्या पक्षाला दोन जागा दिल्या, पण त्या न मागितलेल्या जागा त्या दिल्या आणि त्या ठिकाणी उमेदवार आमचे नव्हते. त्यामुळं मला असं वाटतं की माझा पक्ष जो आहे हा छोटा पक्ष असला तरी बॅलेन्सिंग पॉवर ठेवणारा माझा पक्ष आहे. आरपीआयमध्ये किती गट असले तरी माझा गट यांच्या बाजूला गेलेला आहे, त्यांना सत्ता मिळालेली आहे. काँग्रेससोबत असताना काँग्रेसला सत्ता मिळालेली आहे, राष्ट्रवादीला सत्ता मिळालेली आहे. मी बीजेपी शिवसेनेसोबत आल्यानंतर त्यांना इथं सत्ता मिळालेली आहे. त्यामुळं माझ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांचा विचार होणं अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळं आरपीआयला एक मंत्रिपद द्यावं अशी आमची मागणी आहे आणि पाहूया. मी देवेंद्र फडणवीस यांच्याशी बोललेलो आहे, कारण आम्ही बीजेपीच्या अलायन्समध्ये आहोत. एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार हे नंतर आमच्या महायुतीमध्ये आलेले आहे. तर आता एखादं मंत्रिपद आम्हाला मिळावं आमच्या अशी अपेक्षा आहे.
फडणवीस आपले सकारात्मक आहेत का?
लोकसभेच्या अधिवेशनात अं, काल परत नितीन राऊत साहेबांनी एक स्टेटमेंट दिले की संविधान बदलण्याची ही सुरुवात आहे. परभणीची घटना जी आहे ती संविधान बदलण्याची.
मला वाटतं की संजय राऊत यांच्या बोलण्यावर कोणी
नाही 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 नितीन राऊत, नितीन राऊत,
नितीन राऊत काल आले होते.
नितीन राऊत हा ठीक आहे, नितीन राऊत आमचे मित्रच आहेत, काँग्रेस पक्षाचे ते आमदार आहेत उत्तर नागपूरचे, आणि संविधान बदलण्याच्या संबंधातली भूमिका ही राहुल गांधी यांनी सातत्यानं मांडली आणि लोकसभेमध्ये मात्र त्यांचा फायदा झाला आणि लोकांमध्ये गैरसमज झाला की खरोखर संविधान बदलणार आहे का, खरोखर आमचं आरक्षण काढून घेणार आहेत का.
माजी मंत्री.
पण ज्या नरेंद्र मोदी यांनी सातत्यानं भूमिका मांडलेली आहे, संविधान हे मजबूत करण्याची माझी नैतिक जबाबदारी आहे. आणि राहुल गांधी यांनी आमच्या अपोजिशननी हा प्रचार केला आणि त्याचा फायदा त्यांना झाला, आमचं मोठं नुकसान झालं.
त्यानंतर मात्र झालेल्या हरियाणाच्या निवडणुकीमध्ये बीजेपीला क्लिअर मेजॉरिटी मिळाली. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये सुद्धा संविधान बदलणार हे पुस्तक दाखवून दाखवून राहुल गांधी यांनी पुन्हा या ठिकाणी अशा पद्धतीचा प्रचार केला होता. पण महाराष्ट्रामध्ये भरभरून अशा पद्धतीचं मतदान आम्हाला झालेलं आहे आणि ते आम्हाला का मतदान झालं, आमच्या का दोनशे दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे सदतीस जागा निवडून आल्या, याच्या संबंधामध्ये आत्मपरीक्षण करणं हे महाविकास आघाडीची नैतिक जबाबदारी आहे. ते ईव्हीएम मशीनवरती आता ते ईव्हीएम मशीनच्या बाजूला आता ते विरोधामध्ये उठलेले आहे. जेवढ्याला लोकसभेला त्यांना एवढ्या जागा मिळाल्या तर आम्ही काय ईव्हीएम मशीनचा विषय काढला नाही. आम्ही हे सांगितलं की यांनी संविधाना संबंधात असा चर्चा केल्यामुळं दलित असतील, मायनॉरिटीज असतील किंवा ओबीसी असतील, असे आरक्षण मिळतंय त्यांना, असे लोक आमच्या विरोधामध्ये गेले. पण आता त्यांच्या लोकांच्या लक्षात आलं, आमचा आंबेडकरी बौद्ध समाज, सगळा दलित समाज, ओबीसी समाज, मराठा समाज, या सगळ्या समाजाने भरभरून आम्हाला मतदान केलेलं आहे. आणि त्यामुळं एकट्या बीजेपीच्या एकशे बत्तीस प्लस सात जागा, एकशे एकोणचाळीस जागा त्यांच्याकडे आहेत, सत्तावन्न जागा एकनाथ शिंदेना मिळालेल्या आहेत आणि त्याच्या तुलनेमध्ये उद्धव ठाकरे यांना वीस जागा मिळालेल्या आहेत, काँग्रेस पक्षाला सोळा जागा मिळालेल्या आहेत, पवार साहेबांना तर दहा जागा मिळालेल्या आहेत, अजितदादांना एक्केचाळीस जागा मिळालेल्या आहेत. पण अशा दोनशे सदतीस जागा मला मिळालेल्या आहेत. त्यामुळं संविधानाच्या संबंधामधली जी काही गैरसमज करण्याची त्यांची भावना भूमिका आहे त्याला लोकांनी नाकारलेलं आहे आणि महायुतीला मोठ्या प्रचंड मताने या निवडणुकीमध्ये निवडून आणलेलं आहे. त्यामुळे आम्ही ईव्हीएम मशीन ही जी काय नरेंद्र मोदींनी आणलेली नाही आहे, काँग्रेसच्या काळामध्ये जी ईव्हीएम मशीन आलेली आहे, बॅलेट पेपरवर काउंटिंग करायला फार वेळ लागायचा आणि म्हणून मग आता अनेक देशामध्ये बॅलेट पेपरवर निवडणूक होते, पण आपल्या देशामध्ये अनेक वर्षे बॅलेट पेपरवर निवडणूक झाली आणि नंतर ईव्हीएम मशीनमुळं लवकर काउंटिंग होऊ शकतं. बारा एक वाजेपर्यंत, दोन वाजेपर्यंत सगळे निकाल येतात आणि बॅलेट पेपरवर बारा बारा तास, चौदा चौदा तास त्याला वेळ लागतो, म्हणून ही पद्धती आलेली आहे. त्यामुळं मला असं वाटतं की आता ईव्हीएम मशीनच्या विरोधामध्येही आंदोलन करतायत, त्यांना ज्या वेळेला फायदा मिळतो, कर्नाटकमध्ये त्यांचं सरकार आलं तर ईव्हीएम मशीन चांगलं असतंय. राहुल गांधी अमेठीमध्ये साडेचार लाखांनी निवडून आले, तिथं मशीन चांगली होती. आता प्रियंका गांधी केरळमध्ये निवडून आली, तिकडं मशीन चांगली होती. पण आम्हाला फायदा झाला की मशीन ही आहे, ही यांच्या मशीननी यांच्या विरोधामध्ये कौल दिला, अशा पद्धतीची यांची भूमिका आहे. त्यामुळे हा पोरखेळपणा आहे, हा बच्चों का खेल आहे. आणि मग मला असं वाटतं की पवार साहेबांसारख्या अनुभवी माणसांनी अशा पद्धतीनं जे माननीय उद्धव ठाकरे यांनी काँग्रेसच्या भूमिकेला त्यांनी विरोध करणं अत्यंत आवश्यक आहे की ईव्हीएम मशीनवर दोन शकलनं बरोबर नाही आहे, आपल्या का जागा कमी आली असा विचार त्यांनी करावा. आणि आम्हाला लाडक्या बहीण योजनेचा मोठा फायदा झालेला आहे आणि मराठा आरक्षण हे राज्य सरकारने दिलेलं आहे, दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे. माननीय जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला आमचा पूर्णपणे पाठिंबा आहे. गरीब मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. आणि सध्या ते दहा टक्के जे ई डब्ल्यू एस आरक्षण आहे त्याच्यामध्ये मराठा समाजालाही मॅक्झिमम अशा पद्धतीचा फायदा होतो. त्यामुळं मला असं वाटतं की त्यांची मागणी सगळ्या गरीब मराठ्यांना मिळावं या मताशी मी सहमत आहे. आणि महाराष्ट्रामध्ये सर्वात अगोदर मी मागणी केलेली आहे दलित कांद्याच्या काळामध्ये की ओबीसीला आरक्षण मिळालेलं आहे, तसं क्रिमिलेयरची पद्धत लावून मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे. ही मराठा समाजाची मागणी नव्हती त्यावेळेला मी ती मागणी केली होती. त्यामुळे आमचा मराठा आरक्षणाला पूर्णपणे पाठिंबा आहे आणि मराठा समाजाने भरभरून आम्हाला मतदान केलेलं आहे. मराठा समाजाचे सर्वात जास्त आमदार निवडून आलेले आहे. त्यामुळं मला असं वाटतं की आता अशा पद्धतीचा दोष ई व्ही एम मशीनला ते देऊ नये आणि आम्हाला प्रचंड अशा पद्धतीचं यश महाराष्ट्राच्या जनतेने दिल्याबद्दल त्यांचा आम्ही आभार व्यक्त करतो.
न्यायालयीन चौकशी करावी अशी त्यांची मागणी आहे. यावर तुम्हाला काय वाटतंय?
तर तर आता पोलिसांशी मी बोललो, कलेक्टरशी बोललो, त्याची नार्को टेस्ट ते करणार आहे, म्हणजे नार्को टेस्ट ते करणार आहे. आणि आमची मागणी हीच आहे की जशी इथल्या सगळ्या नेत्यांची मागणी आहे तशी माझी मागणी आहे की त्याची पूर्णपणे चौकशी होणं अत्यंत आवश्यक आहे. क्राईम ब्रँच मार्फत याची चौकशी होणं अत्यंत आवश्यक आहे. तो आरोपी सध्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे, तो बाहेर आल्यानंतर त्याची पूर्णपणे चौकशी होणं अत्यंत आवश्यक आहे. याच्या पाठीमागे कोणाचा हात आहे का आणि कुणाचा हात असल्याचे एवढी वर्ष त्या ठिकाणी संविधान आहे, किती वर्ष झाली संविधान आहे तिथं?
पंधरा पंधरा ते वीस वर्ष पंधरा वर्ष.
दहा एक वर्ष झालं.
म्हणजे दहा वर्षापासून तिथे संविधान आहे आणि ते संविधान यासाठी ठेवलेलं आहे. आता इतर ठिकाणी कुठल्या पुतळ्यावर संविधान नाही, पण परभणीकर फार हुशार आहे, त्यांनी बाबासाहेबांचं संविधान सर्वांनी पाहावं. रेल्वे स्टेशनवरून आल्याबरोबर बाबासाहेबांचा पुतळा पाहावा आणि संविधान हे पाहावं आणि आपण सगळ्यांनी अखंड भारताची संकल्पना मजबूत करावी अशा भावनेनं त्या ठिकाणी संविधान ठेवण्यात आलं होतं. तर याची संपूर्ण चौकशी झाली पाहिजे अशी आमची सुद्धा मागणी आहे.
सुजात आंबेडकरांनी काल असं विधान केलंय की नार्को सुजात आंबेडकरांनी काल असं विधान केलंय की नार्को टेस्टचा कोर्टामध्ये काही आधार नाही, त्यामुळे नार्को टेस्ट करायची गरज नाही.
साहेब
कसं पाहता त्यांच्या विधानाकडे?
ठीक आहे, आता लोकांची मॅक्झिमम लोकांची मागणी आहे की नार्को टेस्ट होणं अत्यंत आवश्यक आहे. नार्को टेस्टमुळं त्याचं बॅकग्राऊंड काय आहे, कुणी त्याला सांगितलेलं आहे, अशा पद्धतीची माहिती मिळू मिळू शकते. त्यामुळे कुणी काय म्हणाल असेल तरी सर्वांची मागणी आहे की नार्को टेस्ट झाली पाहिजे आणि ती नार्को टेस्ट होणार आहे.
तर दोन हजार शरद पवार एकत्र येतील काय?
साहेब तुम्ही म्हणता की जे आंदोलकावर जे गुन्हे
का
अजितदादा आणि शरद पवार एकत्र येतील काय?
म्हणजे आता आम्हीच एकत्र येत नाही ते कसे एकत्र येणार?
जोपर्यंत आरपीआय गट एकत्र नाही तोपर्यंत ते एकत्र येणार कसे? आणि जर एकत्र आले तर माझी पवार साहेबांना अनेक वेळेला मी त्यांना विनंती केलेली आहे, त्यांना ऑफरही दिलेली आहे की आपल्यासारख्या व्यक्तींनी मोदींच्या खांद्याला खांदा लावून देशाच्या विकासासाठी, राज्याच्या विकासासाठी एकत्र आलो पाहिजे. आणि जर अजित शरद पवार साहेब आणि अजितदादा पवार जर एकत्र आले तर मला वाटतं की त्यांची जी काय त्यांचं सिम्बॉल आहे आपलं तुतारी, तुतारी जी आहे ही तुतारी थांबेल आणि हातामध्ये घड्याळ सगळ्यांचे येईल. त्यामुळे अजितदादा आणि पवार साहेब एकत्र आले तर मला वाटतं की चांगली गोष्ट आहे. दोघांना माझ्या शुभेच्छा आहेत. आता अजितदादा पवार तर आमच्यासोबत आहेतच आहे, तर हे दोघे एकत्र आले तर पवार साहेब आमच्यासोबत येतील आणि त्यांचा आम्हाला चांगला फायदा होईल. त्यांच्याकडे आठ खासदार आहेत आणि देशाच्या राज्याच्या विकासामध्ये त्यांचा आम्हाला चांगला अनुभव असा त्यांचा अनुभव आम्हाला मिळेल आणि देश अजून विकासाच्या दिशेने पुढे जाईल. चला, thank you.